नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, मी चाललो ॲक्च्युली उरण येथे वेडिंग आहे. वेडिंग येथे ड्रोन शूटसाठी चाललो आहे. उरण मोरावे येथे चाललो आहे. तर वेडिंग आहे ॲक्च्युली 7 वाजता चालू होईल. तर वाजले 4 आणि मला बोलवलं आहे 5 वाजता. बघूया आपण अर्ध्या तासात पोचतोय तिथे. मी तिथे गेल्यावरती तिथे तुम्हाला दाखवतो स्टेज वगैरे काय कसं असेल, काय आपल्याला काय आयडिया नाही. तर ड्रोन शूटमध्ये कसं दिसेल मोरावे, तुम्हाला गाव दाखवतो ड्रोन शूटमधून. मस्तच मोरावे बंदर, समुद्राच्या किनारी असलेला मोरावे बंदर मस्तच दिसेल ड्रोनमधून. तर चला कंटिन्यू राहा आपल्या व्हिडिओमध्ये. आता मी आलो आहे अटल सेतू इथे. हे बघा, अटल सेतू इथून चालू होतो, चिरनेरच्या इथून. मस्तच. तर चला आपण भेटूया आता मोरावे गावाच्या इकडेच. तर मित्रांनो, मी आलोय आता मोरा जेटी इथे. हे बघा, मस्तच मच्छीमार पण इकडे काही काही जाळे फाटलेले आहेत, ते शिवाला बसलेत. आणि हा मोरा जेटी तुम्हाला जर इथून मुंबई किंवा अलिबागला जायचं असेल तर मोरा जेटी इथून पण जाऊ शकतोय. टू व्हीलरवर पण जाऊ शकतोय. इकडे मस्त होडी पण लागलेत. इकडे फाटलेले जाळे शिवतायत. इकडे जेटीवरती होडी बघा किती आहेत. बघूया, आपण तर आपल्या लोकेशनला पोहोचलोय. थोडा आता मित्राला जेटीच्या इथून जाऊन येतो. तोपर्यंत नजारा बघून घेतो. नंतर मित्राला कॉल करतो कुठे यायचंय ते. लोकेशन थोडा मागे आहे. इकडे जेटीवरती जाऊन येऊया आपण. ॲक्च्युली मी फर्स्ट टाइम आलो इकडे जेटीवरती. मोरा गावात पण फर्स्ट टाइम आलोय. आणि इकडे पाहू शकतो मी JNPT आहे. मग बघ कसा शिवतोय झाला. जे लोक उरणवरून मुंबईला जॉबसाठी जातात ते बोटीच्या सहाय्याने जातात, कारण की बोटीने लवकर जातो माणूस. 20 मिनिटात काहीतरी मुंबईमध्ये पोहोचतो माणूस. आणि असा ट्रेन किंवा बसने असं ट्रॅव्हल केलं तर 1.5 तास लागतो इथून पोहोचण्यासाठी, 1 ते 1.5 तास. त्याच्यामुळे बहुतेक जण इकडून बोटीने जातात. ॲक्च्युली टू व्हीलर नसेल जात, टू व्हीलर इकडे पार्किंगला लावलेत बहुतेक काही.
आणि बोट काय लागली नाही वाटतं अजून. बघूया पुढे जाऊन. इकडे खाली बोट लागले. मित्रांनो, इकडून बोट पण आले बघा मुंबईवरून. आता इथे लागेल, पब्लिक उतरतील आता इथेच. चला, पब्लिक आता उतरेल इथेच. चला, आता जाणारी पब्लिक बसेल, येणारे सगळे उतरलेत. मला वाटलं बाईक पण असेल, पण बाईक नाही, फक्त पब्लिकच. बाईक इकडे सगळे पार्किंगसाठी आहेत, जे जॉबला जातात त्यांचे रोजचे असतील. आणि एवढी पब्लिक. तिकीट किती आहे तो तुम्हाला सांगतो नंतर. चला, आता वाजले 5:11, जातो मी तिथे लोकेशनच्या इथे. इकडे होडीची डागडुजी चालू आहे.
जेणेकरून खराब नको व्हायला खालना होडी, त्याच्यामुळे कलर काम चालू आहे. आणि इकडे पण होडीचा खालचा काय पंखा पंखा. तर मित्रांनो, आपल्या इथे ड्रोन शूट चालू आहे आता. नवरा इकडे निघलाय आणि इकडे बघा ड्रोन शूट चालू आहे. आपल्याकडे फोटोग्राफर आहे इकडे. भाऊ, नाव सांग तुझं. गणेश. गणेश आहे आपल्या पाठी आणि स्वप्नील तिकडे दुसरीकडे गेला नवरीकडे. आणि इकडे ड्रोन शूट चालू आहे आपला इकडे. ओके, चला तर आपण ड्रोन शूट घेऊया आपण नंतर. सो मित्रांनो, आत्ता रात्रीचे 8 वाजलेत. नवरा येतोय, त्याची एंट्री घेतो आणि आतमध्ये आल्यानंतर बाकीचा शूट घेतो. तोपर्यंत बघा असा इथे आपलं हे लग्नाचं डेकोरेशन. हा आमचा फोटोग्राफर. ॲक्च्युली नवरा आणि नवरीकडनं एकच म्हणजे दोन्ही पण पार्टी आमच्याच फोटोग्राफरकडे आहेत. दोघे जण आता नवरीकडे आहेत आणि आम्ही इकडे तिघे जण इकडे नवऱ्याकडचा कव्हर करतोय. आता ते आल्यानंतर मग पूर्ण आम्ही एकत्र शूट करणार सगळे. आपला भाई इकडे दमलाय आता <laughs> शूट करून करून. भैया, 8 वाजले, 8:30 झाले, 8 नाही, सॉरी, 8:30 झाले. नवरा येत पण आता 9 वाजतील अजून. लग्न लागायला 9:15 ते 8:30, 9:30 वाजतील. 10 वाजतील. फोटोग्राफर इकडचा आहे, तो बोलतोय 10 वाजतील लग्न लागला. तर बघूया आपला, 8:30 झालेत अजून. नाचायलाच त्यांना 2 तास झाले नाचून. अजून बाकी आहे. इथून तर फक्त 2 मिनिटाचा रस्ता नाही, त्यासाठी 2 तास लागले नाचायला.
2 तास लागणार. आणि कंपल्सरी 2 तास जाणारच आहे.
अजून जातील, 1.5 तास जाईल नाचायला. भैया, जाऊया आपण, करूया तोपर्यंत शूट मस्तच.
बाकीचे आपले दोन फोटोग्राफर येतील, ते नंतर तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला आपण थोडा नाश्ता करू इथे काउंटरवरती. 12:45 वाजलेत, आत्ताशी जेवायला गेलेत नवरा नवरी.